के मजे, बारिश के मजे.
<laughs> मयुरानी त्याचा इगो हार्ट झालेला आहे <laughs> आणि तो काढणारच आहे आता असं म्हणतोय. बहुतेक बहुतेक काढलेली आहे बघा. सो मित्रांनो, परत आलोय आपल्या नेहमीच्या जागेवरती आणि आजचा प्लॅन भन्नाट एकदम, कारण की मागच्या टाइम आपण आलो होतो ना, त्या टाइम आपण खेकडे पकडले होते, रात्री आलो होतो. आता थोडंसं आपण म्हणजे 4:30-5च्या दरम्यान आलोय आणि बघूया आता आपल्याला मासे मिळतात का. आकाश आणि आम्ही आणि माझ्याबरोबर आहे ओमकार, शिवम, मयूर, आम्ही सगळे चाललोय आता मासे पकडायला. बघूया मिळतात का आपल्याला मासे. सो पाहू शकता तुम्ही पावसाळ्यातलं हे जे दृश्य आहे आणि थोडंसं तुम्हाला दाखवतो, पाट म्हणतो त्याला. बघा आलंय चांगलं पाणी. इथून आपल्याला थोडंच 5 किलोमीटरवरती आहे लोकेशन आडले डॅम. आणि आज आपल्याला करायचं तिकडे जाऊन फिशिंग. सो पाहू शकता मित्रांनो, आत्ता परत आपण आलेलो आहे आणि मागच्या टाईम आलो होतो, पाणी बघा केवढं वाढलंय. आणि एक 3-4 दिवसापूर्वी तर पाणी फुल भरलं होतं, डॅम भरला होता, आता थोडं कमी झालं आहे. इथं आपण शूट केलं होतं. इकडं शेती केलेली आहे बघा भाताची, भात आहे I think so भात आहे. आणि ते शूट चाललं आहे आपलं मस्त फोटोशूट. आणि आकाश येतोय आणि आज आपल्याला करायचं आता फिशिंगचे व्हिडिओ.
मासे कसे पकडायचे डॅममधून ते दाखवणार आहे तुम्हाला. सो व्हिडिओ बघत राहा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एव्हरीथिंग एटच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सो बघा, लोकेशन तेच आहे. आता परत आलो आपण कुठं, आकाश किरणच्या घरी. आणि आता आपल्याला पकडायचे मासे. सेटअप रेडी केलेला आहे पूर्ण, तो जाऊन घेऊन आलेला आहे पूर्ण गळ वगैरे. तर आता थोड्याच वेळामध्ये आपण पोहोचूच लोकेशनला, तुम्हाला दाखवणार आहे कसं जाणार आहे आम्ही तिथं आणि बघू आपल्याला मासे मिळतात का. सो चलो व्हिडिओ सुरू. सो हलका हलका थोडासा पाऊस आहे आणि ह्या डॅम बघू शकता, आडले डॅम. तिथंच आपण गेलो होतो प्री वेडिंग. पावसाळ्यात आलो आता परत एकदा. हे बघा, आपले मेंबर सगळे रेडी आहेत, तिकडे गेलेत बघ पुढं आकाश आणि शिवम. सो बघा, आता निघालो आम्ही. आपल्याला नाही का काट्या पाहिजेत गळ बांधायसाठी. सो काट्या बघतो हा आकाश मिळतात का. आणि निसर्ग बघू शकता तुम्ही किती जबरदस्त झालाय, हलका हलका पाऊस. आणि हे बघा मैऱ्या, शिवम आणि ओमकार सगळे आम्ही असं चाललोय ट्रेक करत पुढं.
खतरों खतरों के खिलाड़ी.
बघूया आज आम्हाला मासे मिळतात का. <laughs> आणि असे अशी कष्ट घ्यायला लागतात असे. हे बघा ओमकार पण आला. आता मला वाटतं माझंच एकदम <laughs> ठीक आहे,
आओ the जोश, कमान कमान, मंजिल को छोड़ के जिया तो क्या जिया.
खाली खाली खाली, अजून अजून अजून, खाली खाली खाली.
Come on, come on, come on. या या, कडक मिशन सक्सेस.
तिथं भेटतील का?
वाहता पाण्यात.
आपल्या हातामध्ये आहे हे काय आहे, याला काय म्हणतात?
नायलॉनचा धागा,
तंगरे तंग.
टंग.
तंग.
म्हणजे मासे पकडण्यासाठी जे वापरलं जातं ते हा धागा आहे, टंग म्हणतात. आणि आता हे आपण लावणार आहे, गळ बनवणार आहे इथं. आणि बघू आपल्याला किती मोठे मासे मिळतात ते. सो बघा व्हिडिओ तुम्हाला आवडेलच नक्की. पावसात अशी जी मजा करणार आहे ना आम्ही आज इथं मासे पकडण्याची, ते तुम्हाला आवडेलच. आणि आता मयूर तुम्हाला दाखवणार आहे, मयूर एक्सप्लेन करणार आहे तुम्हाला की कसं ते गळ बांधायचंय. तर आता इथून पुढे तुम्हाला मयूर गाईड करत.
अरे सर, आपको क्या लग रहा है, कैसे लग रहा है?
मजा आ गया, बहुत दिनों बाद ऐसे बारिश में घूमने को मिल रहा है, कुछ नया नया सा देखने को आ रहा है. बाकी देखते हैं.
लाईफ में ये सारी चीजें चाहिए. <laughs>
हाँ, ये सब करते रहना चाहिए, जीवन जीने का मजा आ जाता है. और क्या, अच्छा लग रहा है.
आपको अच्छा लग रहा है ना? बस तो मछली मिलेगी,
पता नहीं, मिलनी तो चाहिए, देखते हैं.
ठीक है.
अशा तऱ्हेने आपण गळ बांधत आहे.
एकदम छोटा MM म्हणजे ना एकदम छोटा आहे गळ.
आता बसला हा, हो, लागलं. हम्म.
अच्छा, इसमें चारा डालोगे?
बघा आता गळ गळ दाखव. हे बघा. अशा प्रकारचे गळ आहे, यामध्ये मासा अडकतो. सो फर्स्ट टाइम आपण करणार आहे, आपण सगळं फर्स्ट टाइमच करतोय. आपण कसे कधीच असे मासे नाही पकडले. सो आज गळ लावून मासे पकडणार आहे आणि आपल्याला गाईड करणारे आहेत ते आकाश आणि मयूर, आणि आम्ही फक्त बघायचा कार्यक्रम करणार आहे.
आगे अपडेट करते रहेंगे.
<laughs>
आगे
आणि आता बघा आपल्याला लावायचंय त्याला
केचवे गांडूळ.
गांडूळ. तो गांडूळ पण मिळाले, मयूर यांनी शोधून काढले गांडूळ.
दाखव. आता ते कसं लावणार?
उधर रुक तू, उधर उधर जा, पीछे रुक ना ऐसा. हा, गेलं. आणि आता बघा याला आपण लावतोय ते म्हणजे गांडूळ.
किती भेटलं?
काय?
काहीच नाही का? खेकडं बिकडं काहीच नाही का?
काम करता है.
दाखव ना व्हिडिओ किंवा सांगायचं आम्हाला फक्त परत येऊन द्या.
आहे का व्हिडिओ पकड.
काय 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 म्हणतो तू? जा जा जा.
अशा प्रकारे
काय करू?
लावून झालेलं आहे हा ना? दाखव बरं एक. परफेक्ट एकदम.
पीठ आणलं होतं आपण, तो पीठ पण आपण ट्राय करणार आहे.
मैगी कौन बनाने वाला?
हे असं करू.
मैं बोला ना मैगी बनाएंगे.
हा, तो जाते जाते लेंगे.
सो बघा आता मयूरनी लावलेला आहे बेट आणि आता कास्टिंग करतो. पहिली कास्टिंग आहे बघा. बघूया आता पहिल्या कास्टमध्ये आपल्याला नाही फेल गेलाय पहिली कास्टिंग, अडकला जरा धागा. परत एकदा ट्राय करणार मयूर. तिथं आकाश सुद्धा बघा पिठाच्या मार्फत बेड बनवतोय.
अब केचुआ खाने थोड़ी आएगी मच्छी.
आता हे बघा आकाशने सुद्धा आपला गळ बनवलाय. आगे. सो बघा आता पहिली कास्टिंग आकाशची आणि टाकलेलं आहे बघा. पहिलं आपण डॅममध्ये पहिली कास्टिंग केलेली आहे. बघू आता काय हुक होतंय आपल्याला. आणि मला वाटतं थोडंसं हालचाल सुरू झाली बघा टाकल्या टाकल्याच. मयुराने बघा कास्ट केलाय आता. मयुराचा सुद्धा कास्ट झालेला आहे, लांब गेलाय चांगलं. आता थोडंसं आपल्याला टाइम वेट करायला लागणार आहे आणि बघायला लागणार आहे आपल्याला कुठला मासा यामध्ये आपल्या जाळ्यामध्ये फसतोय. बघा आता इकडं कास्ट केला आकाशने, थोडंसं शांत पाण्याच्या तिथं कास्ट. मग आता आणि आपण आता तिसरं एक म्हणजे बनवतोय मासे पकडण्यासाठी, बाटलीचा ट्रॅप म्हणू शकतो याला. आणि बघा आता होल बाटली अशी व्यवस्थित कापली, त्याला आता होल पाडणार आहे. दोन साईडनी दोन होल पाडून त्यामध्ये आपण हे काय म्हणतात त्याला, बहुतेक मयुराला कास्ट झालेलं दिसतंय.
टाइमपास खेळ म्हणा.
सो आता आपण काय केलंय, स्पॉट चेंज करतोय. ॲक्च्युली इथं काय आपल्याला हुक नाही आले, 2-3 ट्राय केले आपण. आता नेक्स्ट स्पॉटकडे चाललोय बघा, तिकडं तो झरा धबधबा जो वाहतोय ना त्या साईडला आपल्याला जायचंय. किंवा तिथं जरी नाही भेटलं तरी पुढं म्हणजे आपल्याला ट्राय करायचं, तर आपल्याला मासा एखादा तरी पकडायचा आहेच. सो बघूया, let's hope आपल्याला मासा मिळतोय की नाही.
सो हे बघा, जबरदस्त आहे असं हे. हे सगळं पाणी या झऱ्याच्या मार्फत तिकडं डॅममध्ये चाललंय सगळं. आणि हे सगळं पाणी ते डोंगर बघा, या डोंगरातून हे सगळं पाणी इकडे येते पावसाच्या मार्फत आणि हे असं या डॅममध्ये सगळं चाललंय. मागच्या टायमाला डॅम भरला होता, थोडासा आवाज कमी येईल तुम्हाला माझा, कारण पाण्याचा फ्लो खूप जास्त आहे इथं. सो हे बघा, आता आपण स्पॉट चेंज केलाय. तिकडं आता मयूर आणि आकाश कास्टिंग करतात आहे. आणि हे बघा, डॅममध्ये आलो, एकदम थोडंसं खोल आहे डॅम. तिकडं होतो मागाशी, तिकडं काय आपल्याला काय कास्ट झालं नाही आहे. सो आता बघूया इथं काय कास्ट होतंय का आपल्याला. मयूरनी कास्ट केलंय, बघूया आपल्याला यामध्ये मासा लागतोय का. आणि हे बघा, आपण दुसरं बनवलं होतं एक, म्हणजे दुसरं आपण एक जाळं बनवलं होतं बाटलीचं, त्यामध्ये आता आपण ट्राय करणार आहे थोडंसं गव्हाचं पीठ टाकून आपल्याला ह्यामध्ये मिळतात की नाही. म्हणजे आपण 2-3 प्रकारचे फिशिंग करणार आहे आज. बेट फिशिंग पण बघितलं, आता हे बाटली टाकून यामध्ये कुठला मासा लागतोय का ते सुद्धा आपल्याला बघायचं आहे. बघा आता आपण पीठ टाकले, थोडंसं पीठ इथं पण टाकले म्हणजे माशी इथं जमा व्हायला. तर बघूया, ट्राय करूया. पहिली कास्टिंग आकाशने केली बघा, बरोबर पडायला पाहिजे असा, त्याचमध्ये मासे आपले हे व्यवस्थित आपल्याला भेटतील. आणि हे बघा, एक मासा आम्ही पकडला होता मेलेला. <laughs> चला
के मजे, बारिश के मजे. चलो.
सो बघा, आता परत एकदा आपण कास्ट करतोय बॉटलच्या साहाय्याने. सो बघा, आता मयूर आहे ना खेकडा पकडायची कोशिश करतोय, बघूया आता सफल होतोय का तो.
सफल झालेलं आहे 70%.
खेकडा येतोय जातोय येतोय जातोय.
ह्याच्यात पण आहेत नाही का पिठाच्या गोळ्या बघ आतमध्ये.
मयुरानी त्याचा इगो हार्ट झालेला आहे <laughs> आणि तो काढणारच आहे आता असं म्हणतोय. बहुतेक बहुतेक काढलेली आहे बघा.
हो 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 हो.
चला काय ना काहीतरी आपण सकाळची खेकडी तरी पकडली,
पकडला का हाताला?
पकडला आहे.
हे एक थांब, टाकू नको इकडे, हात दुखायला त्यात.
सो हे बघा मस्तपैकी मयुरानी, चला काहीतरी झालं आज आपल्याला मासे नाही मिळाले, परंतु एक खेकडा आपल्याला मिळाला आहे, तो पण बिळामधून.
थांब, जिथं होल आहे तिथं टाक.
मयुराच्या डायरेक्ट मयुराने हात टाकला बघा.
काय मग जाईल का?
आणि दाखव जरा माझ्या कसं आहे.
पार्टनर नाही कोणी तर तुम्ही बी चालला. हे जेवलं का? इकडे बघ, दोन्ही काढले मोठे.
बघा, मुठ्या आहे, मुठ्या, ह्याला मुठ्या म्हणतात. चला मयूर, काहीतरी केलं. <laughs>
असा सोडायचं.
कोण खात नाही खात.
सो अशा तऱ्हेने आजचा आपला मासे पकडायचा प्लॅन काय सक्सेस नाही झाला, परंतु शेवटी एक मैऱ्याने एक मोठा खेकडा पकडला. तर तुम्हाला आजचं जे ॲडव्हेंचर केलं आम्ही ते कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा, आणि आसपासचा परिसर आणि डॅम पण कसा वाटला तुम्हाला ते पण कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. चला भेटू आपण पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.